बदलापूरमध्ये ज- शिवसेनेचं जनसंपर्क कार्यालय उद्घाटन सोहळा आज पार पडत आहे. नमस्कार, मी स्वप्नाली, तुम्ही बघत आहात आपले बदलापूर. खरं तर बदलापूर अ, पश्चिम विभागामध्ये बेलवली परिसरामध्ये पुन्हा एकदा हे जनसंपर्क कार्यालय नव्याने सुरुवात झालेलं आहे. अर्थात शहर प्रमुख वामनदादा म्हात्रे आपल्यासोबत आहेत. नमस्कार दादा, आज काय बोलाल या प्रसंगी, कशा शुभेच्छा द्याल?
दत्त चौक हा शिवसेनेचा बालेकिल्ला आहे आणि तो बालेकिल्ला अबाधित राहण्यासाठी आम्ही सर्व शिवसैनिक, गटनेते असतील, श्रीधरजी पाटील असतील, Gogawale madam, Nisha madam, Jadhav madam, तिघं आपल्या मिर्जा मॅडम, सर्व शिवसेनेचे पदाधिकारी या ठिकाणी काम करत असतात. प्रकाश टांगसालकर या ठिकाणी सातत्याने तीन वेळा नगरसेवक म्हणून निवडून आले. त्यांची धर्मपत्नी सुद्धा या ठिकाणी निवडून आलेले. पहिली निवडणूक झाली तेव्हा आसावरी दानवे या ठिकाणच्या नगरसेविका होत्या, परंतु कोरोनाच्या काळापासून इकडचे जे पदाधिकारी होते, काही लोक स्वतःच्या व्यवसायामुळं व्यस्त झालेले आहेत, काही लोक सोडून बाहेरगावी गेलेले आहेत. तर पुन्हा या शाखेची बांधणी करणे हे शहरप्रमुख आणि आमचं सर्व पदाधिकाऱ्यांचं कर्तव्य आहे. तसाच हा उमदा कार्यकर्ता अभिजित आणि हा भोईर हे लोक बरेचसे अजून पदाधिकारी या ठिकाणी शिंदे साहेबांच्या नेतृत्वाखाली प्रवेश करणार आहेत. पुढच्या आठवड्यात बऱ्याचशा लोकांचा प्रवेश होणार आहे. म्हणून जी शाखा कमकुवत या ठिकाणी होत होती, प्रकाश टांगसालकर एकटेच या ठिकाणी काम करत, त्यांच्या जोडीला आता ही एकत्र टीम राहून प्रत्येक घराघरामध्ये शिवसेनेचे विचार आणि शिवसेने केलेला विकास, मला वाटतं इथला एक सुद्धा रस्ता किंवा गार्डन कुठचीच कामं राहिली नाही शिवसेनेच्या माध्यमात.
बरोबर बरोबर
आता साडेतीन कोटी रुपये जो मागचा ब्रिज आहे, माननीय राज्याचे पालकमंत्री आणि एकनाथजी शिंदे साहेबांनी साडेतीन कोटी रुपयाचा निधी या ठिकाणी, मला हे निलकंठ बिलकंठवाल्यांना असं फिरून जावं लागतं, मला वाटतं त्यांना आता शॉर्टकट रस्ता ब्रिजवरनं मुकादम पोल्ट्री फार्मच्या इथनं होणार आहे.
बरोबर
नाही, आता पुन्हा वहिनी साडेतीन कोटी रुपयाचा निधी मंजूर केला, त्याचं टेंडरिंग होऊन लवकरच त्या रस्त्याचं सुद्धा काम चालू होणार आहे.
होणार.
अशी विविध विकासाची कामं प्रकाश टांगसालकर यांच्या माध्यमातून या विभागात केली आहेत. पण कार्यकर्त्यांची फौज कुठची निवडणूक केली असेल तर कार्यकर्त्यांची फौज जर असली तर नक्कीच अपयश येत नाही. ती फौज तयार करण्याचं काम आम्ही या सर्व तरुणांच्या आणि या महिलांच्या माध्यमातून करत आहोत. नक्कीच हा जो बालेकिल्ला आहे तो आम्ही अबाधित ठेवण्याचं काम करतो.
धन्यवाद दादा. दादा, काय बोलाल आज या प्रसंगी?
आज या ठिकाणी शिवसेनेच्या कार्यालयाचं उद्घाटन झालेलं आहे. शिवसेनेचं तसं बघायला गेलं कार्यालय कार्यालय नसतं तर ते एक मंदिर असतं आणि शिवसेनेचे जे शाखा प्रमुख असतात ते हे पुजारी असतात आणि येणारी लोक हे आमचे दैवत असतं. म्हणून त्या येणाऱ्या लोकांची सेवा करणं, त्यांच्या समस्या सोडवणं हा प्रमुख काम या ठिकाणी होणार आहे. त्याच्या जोडीला संघटनात्मक बांधणीसुद्धा होणार आहे. या ठिकाणचे आमचे तरुण तडफदार असे कार्यकर्ते अभिजित साळवी आणि प्रफुल्ल भोईर हे सक्षम युवा नेतृत्व या कार्यालयात बसून लोकांचे प्रश्न मार्गी लावण्यासाठी प्रयत्न करणार आहेत. शहर शाखेच्या वतीने मी त्यांना मनपूर्वक शुभेच्छा देतो. त्यांच्या जोडीला तमाम महिला आमच्या रणरागिणी सुद्धा आहेत आणि जे प्रश्न ते त्याच्या पातळीवर सोडवण्यासाठी प्रयत्नशील राहतील. काही शासनदरबारी प्रश्न असतील तर ते सत्तेच्या माध्यमातून सोडवतील.
पण तो शिवसेनेचा आपला बालेकडू असा आहे की तुम्ही तुमचा लेटरहेड बनला पाहिजे आणि सत्तेच्या माध्यमातून सोडवण्यापेक्षा संघर्ष करून आपले प्रश्न सोडवणे हा शिवसेनेचा मूळ स्वभाव आहे. तो कुठेतरी विसरला गेला नाही पाहिजे. आपली जरी सत्ता असेल आणि कुठेतरी आपल्याला न्याय नसेल मिळेल तर कुठेतरी आंदोलनाच्या माध्यमातून, संघर्षाच्या माध्यमातून आपण तो सोडवला पाहिजे. निश्चितपणे याची जाणीव प्रत्येक शाखा प्रमुखला आहे आणि तो वारसा अभिजित आणि प्रफुल्ल पुढे नेतील अशी आम्हाला खात्री आहे. या निमित्ताने त्यांना मी मनपूर्वक शुभेच्छा देतो.
खूप छान. तर दादा, एक पुन्हा एक नवीन संधी आपल्याला मिळते आहे, हरकत नाही. तर कशा पद्धतीने या संधीचं सोनं करणार आहात?
अ, आपले माननीय शहर प्रमुख वामनदादा म्हात्रे यांनी आम्हाला एक तरुण पिढी निर्माण करण्यासाठी आम्हाला एक म्हणजे चांगला विश्वास दाखवला आम्हाला आणि त्या त्यांच्या विश्वासाला आम्ही म्हणजे खरोखर तेवढं आम्ही प्रयत्न करू आणि इकडे पक्ष बांधणे, पक्ष वाढवण्यासाठी आम्ही जीवापाड मेहनत करू.
अनेक अशा उपक्रमांद्वारे वारंवार आपण नागरिकांची मदत मदत करत असतात. आज खऱ्या अर्थाने त्या प्रयत्नांचं कुठेतरी यश झालेलं आहे, यश मिळालेलं आहे. काय बोल,
निश्चितच आहे, कारण आज वामनदादासारखे जर एक लोकप्रतिनिधी आमच्या पाठीशी उभे खंबीरपणे उभे राहत असतील तर ते आम्हाला जे पहिले मी पूर्वी शाखा प्रमुख म्हणून जे कार्य करत होतो त्याच्याहून अधिक पटीने मला या वॉर्डमध्ये आता चांगले कार्य करता येतील.
हॅलो
आणि निश्चितच मी वामनदादा असतील, सर्व पदाधिकारी असतील, महिला पदाधिकारी असतील, त्यांच्या मनपूर्वक आभार व्यक्त करतो की त्यांनी माझ्यावरती हा विश्वास ठेवून ही संधी दिली मला.
हॅलो
दोन पटीने तुमची टीम आता स्ट्रॉंग झालेली आहे असं म्हणायला हरकत नाही.
नक्कीच नक्कीच.
डबल इंजिन.
अगदी बरोबर, धन्यवाद.
चला.
तर आपण बघत आहात आपले बदलापूर बेलवली परिसरामध्ये खरं तर पुन्हा एक नव्याने सुरुवात झालेली आहे या जनसंपर्क कार्यालयाची. सर्वांचंच लक्ष लागणार आहे की आता इथून पुढच्या ज्या उपाययोजना असतील, या परिसरातील जे कार्यक्रम असतील ते कशा पद्धतीने होणार आहेत. तुमच्या काही प्रतिक्रिया असतील ते सुद्धा नक्कीच देत चला. नक्कीच आपण पुढील कार्यासाठी सर्वांनाच भरपूर अशा शुभेच्छा देऊया. अर्थातच शिवसेना संपर्क कार्यालयाचा भव्य उद्घाटन समारंभ आज पार पडलेला आहे. प्रफुल्ल राजेंद्र भोईर सर, युवा सेना विभाग प्रमुख, त्याचबरोबर श्री अभिजित साळवी सर, उपशहर प्रमुख, शिवसेना उपशहर प्रमुख. तर यांच्याच माध्यमातून जर आपण बघितला तर हे जनसंपर्क कार्यालय जे आहे आता पुन्हा एकदा उभारण्यास इथं मदत झालेली आहे, पुन्हा एकदा सुरू झालेलं आहे. तुमच्या काही प्रतिक्रिया असतील ते सुद्धा नक्कीच देत चला. आणि या दोन्ही तरुणांना, दोघी युवांना पुढील वाटचालीसाठी आपण नक्कीच आपले बदलापूर तर्फे खूप खूप अशा शुभेच्छा देऊया. बघत रहा आपले बदलापूर. भेटूया पुढच्या बातमीमध्ये. धन्यवाद.